अभिजित पाटलांनी काय प्रश्न केला परवा?
पंढरपूरचं परळी होऊ देऊ नका, पंढरपूरचा आकाश
पंढरपूरचा आका कोण आहे? त्यांनी वाळू तस्करी कुणी केली, कोणाचे पैसे बुडवले, तुम्हाला माहित आहे. आता 3500 रुपये दर त्यांनी जाहीर केलाय कारखान्याचा. पश्चाताप होणार आहे लोकांना, ही देऊ शकणार नाही दर. 3500 रुपये दर जे देणार आहे का नाही, देऊ शकणार नाही. आताच माढ्यातली लोक बरेच जण म्हणतील, त्यांना पश्चाताप व्हायला लागला.
कारखान्याचा नाही, हा मुद्दा कारखान्याचा नाही, हा विषय आकाचा आणि परळीचा आहे.
आका कोण आहे सांगा ना, आका कोण आहे, वाळू माफिया कोण आहे, चोऱ्या कोणी केल्या, दरोडे कोणी घातलं, गुन्हे कोणावर दाखल झाले? तुम्ही हा, दरोडेखोरच आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे अभिजित पाटलांनी म्हणजे अभिजित पाटील दरोडे.
हो, वाळूच्या ह्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले, रेकॉर्डला आहे. तुम्हाला रेकॉर्ड काढून बघ दाखव तुम्हाला.
आता परळी ती आका ही परळीची परिस्थिती आहे ती परळीतल्या लोकांना माहित आहे. पंढरपूर हे शांतप्रिय गाव आहे. पंढरपुरात कधीही अशा मोठ्या घटना घडलेल्या नाहीत. ज्या घटना घडल्या त्यातले आरोपी पोलीस प्रशासन यांनी ज्या त्यावेळी जेलमध्ये घातलेले आहेत, त्याचे कधी परिचारकाने समर्थन सुद्धा केलेलं नाही. आपलं गाव शांत आहे. उगाच कशाला परळी परळी उगाच हवेतल्या गप्पा मारू नये. कोण काय कसं आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्या आपल्या त्या भानगडीत पडायचं नाही. आम्ही विकासामुळे ते थोडे विचारा, त्यांना विचारा.
आका कोण आहे? पंढरपूर शहराचा आका कोण आहे?
ते अभिजित पाटलांना तुम्ही विचारा जाऊन, त्यांना माहित असेल.
कारण वारंवार बोललं जातं की परिचारक स्वतः कार्यकर्त्यांवर म्हणजे विरोधकांवर गुन्हे दाखल करतात असं देखील बोललं जातं.
तुम्ही असं एकही शहर पोलीस स्टेशन असेल, ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, एकही गुन्हा किंवा काही दाखवा आणून, किंवा समजा तुम्ही म्हणता ना आता परिचारकाने गुन्हा दाखला, एकही पीडित असं दाखवा तुम्ही आता पत्रकार आहे सगळी की बाबा माझ्यावर परिचारकाने गुन्हा दाखल करायला लावला. एक माणूस आणा तुमच्या मीडिया पुढे मुलाखत द्यायला लावा. उगाच स्टेजवर असं बोलून करून बदनामी होत नसते. ती करू पण आता नगरपालिका निवडणूक आल्यामुळे सगळं चाललंय, पंढरपूरकरांना माहित आहे. ठीक आहे, आता 2-3 महिन्यात नगरपालिका निवडणूक आहे, बघूनच घ्या त्यावेळेस गोड्या मैदानाजवळ आहे.
आल्यामुळे परिचारकावर टीका होती असं वाटतंय.
अहो मी तीच म्हणलं ना, नगरपालिका आलेली आहे जवळ, त्यामुळे सगळं राजकारण चाललंय. हा,
नगरपालिकेवर डोळा आहे का लोकांचा?
नगरपालिकेच्या दृष्टीनं आता लोकांमध्ये आता पंढरपुरात मला सांगा, त्याच्या आधी काय नाही केलं नाही सभा बिभा या सगळ्या गोष्टी एवढं सगळं चाललं होतं. आताच का आता नगरपालिका तोंडाने सगळं चाललेलं आहे, सगळ्या पंढरपूरकरांना माहित आहे. आणि पंढरपूरकरांचा आणि इथल्या बहुजनांचा, दलित शोषित पीडित लोकांचा परिचारकांना विश्वास आहे. सगळ्या संस्थेमध्ये लोक काम करत सगळे आनंदात आहे. ती रोज कुणी काय असल्या गप्पा मारल्या लोकांवर विश्वास ठेवत नाहीत.